देशातल्या भाजप शासित एकंदर राज्यामध्ये महाराष्ट्रानंच ही जुनी पेन्शन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. अजून काही बाबी राहिले, आमच्या मागण्या कधीच संपणार नाहीत. मागण्या संपल्या तर गुरुजी बी संपल आणि प्रशासन बी राहणार नाही. म्हणून ही मारुतीच्या शेपटीसारखी मागण्या राहणारच आहेत आणि त्याचं तुम्ही निश्चितपणानं नेहमी स्वागतच केलेलं आहे. एवढा मोठा बोजा पडत असताना सुद्धा या युतीच्या सरकारने ही जुनी पेन्शन आम्हाला दिली. अजून काय राहिलं असेल त्या बाबतीत आम्ही बोलू. आपण आपले शिक्षण सचिव, शिक्षण आयुक्त, प्रशासनातले अधिकारी शिक्षणाच्या गुणवत्ताच्या वाढीच्या दृष्टिकोनातून जे जे काही प्रकल्प असतील आम्ही खांद्यावर घेऊन राबू. फक्त एक विनंती आहे आमची की गुणवत्तेच्या बाबतीत आपण मालेगावला मंत्री महोदय आपल्या घरी भेटलो होतो, त्याच दिवशी माझा एक नाशिकला कार्यक्रम झाला आणि त्याच कार्यक्रमामध्ये मी माझ्या संघटनेच्या वतीनं संभाजीराव थोरातनं गुणवत्ताविषयक कार्यक्रम घेऊन खांद्यावर घेऊन आपण राबवला पाहिजे. या दृष्टीनं आमचे प्रयत्न सुरू झालेले आहेत, त्याला तुम्ही प्रामाणिक साथ द्या. राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकेतर सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या डोक्यावरती साहेब तुमचा आशीर्वादाचा हात असू द्या. जर आमच्या गुरुजीनं एखाद्याला जर आशीर्वाद दिला, आमच्या गुरुजीनं एखाद्याला जर पाठबळ दिलं, आमच्या गुरुजीनं पाठबळ दिलं तर गुरुजीच्या पाठबळामध्ये खूप मोठी ताकद असते. गुरुजीनं जर आशीर्वाद दिला तर गुरुजीच्या, अरे थांबा, गुरुजीच्या आशीर्वादामध्ये सुद्धा खूप मोठी शक्ती असते. पण आमच्या गुरुजीनं एखाद्याला शाप दिला तर शंकराच्या शापाला उपशाप आहे, गुरुजीच्या शापाला उपशाप नाही. म्हणून शहाणे लोकप्रतिनिधी आणि शहाणे अधिकारी चुकून सुद्धा गुरुजीचा नाद करत नाही. गुरुजीचा नाद वाईट बी नाही, चांगला तर निश्चित नाही. एक आहे, काही जरी असलं तर या शासनानं, गेल्या 2.5 वर्षातल्या शासनानं अधिक या शासनानं राज्यातल्या प्राथमिक शिक्षकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीनं प्रामाणिक प्रयत्न केले आणि आम्ही आगामी कालावधीत सुद्धा सगळ्या संघटनेच्या वतीनं मी सांगतो, 5 मिनिटांची मर्यादा मॅडम ओलांडलेली आहे, मनापासून आधी दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमचा आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर असू द्या. निश्चितपणानं मगाशी आमच्या कुठल्या तरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, देशातल्या एकंदर राज्यामध्ये महाराष्ट्र हे नंबर 1ला येईल या दृष्टीनं आम्ही सगळे प्रयत्न करू. याच्यापेक्षा जास्त काय बोलत नाही. थोडंसं मर्यादा ओलांडून जर बोललो असलो माफ करा. जय.